नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcornerमध्ये. आज मी आंबीलची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. आता इथे मी आंबीलसाठी ज्वारी धुवून कोरडी होऊ दिली चाळणीवरती आणि कपड्यामध्ये बांधून ठेवली 4-5 तासाकरता. इथे मी 2 वाटी ज्वारी वापरलेली आहे. आता ही 4-5 तासानंतर ज्वारी बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे, सुकलेली आहे. आता मी ही मिक्सरला थोडी थोडी बारीक करून घेते आहे. याचं थोडंसं जाडसर असं पीठ आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे आणि या जाडसर ताराच्या चाळणीने आपण हे गाळून घेऊ, म्हणजे जो कोंडा आहे वरचा लालसर तो बाजूला होईल, मग आपल्याला स्वच्छ पांढरं शुभ्र पीठ मिळेल. आता हा कोंडा जो आहे हा आपल्याला वापरायचा नाही आहे आंबीलमध्ये, हा बाजूला केला मी. आता असं जाडसर असं पीठ आपल्याला छान खाली मिळालेलं आहे. थोडंसं जे राहिलेलं आहे ते पण काढून घेतलं. आता हे पीठ मी वाटीने मोजून घेणार आहे. वाटीने मोजून हे पीठ आपल्याला पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. आता हे 2 वाट्या पीठ आपल्याकडे तयार आहे. थोडं जाडसर असंच पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे आंबीलकरता, खूप बारीक हे पीठ दळायचं नाही आहे. आता 2 वाट्या पिठासाठी मला इथे 2 वाट्या मी दह्याचं ताक बनवून घेतलेलं आहे. थोडं मीडियमच आहे, जास्त आंबट नाही वापरलं मी, थोडं मीडियम असं दही वापरलं आणि त्याचं ताक बनवून घेतलेलं आहे. 2 वाट्या मी इथे ताक वापरणार आहे, थोडं मीडियम आहे. मी हळूहळू घालते आहे. पहिले मी 1 वाटी घातलेलं आहे. आता थोडं गोठळा मोडून घेते पिठाच्या आणि परत थोडंसं घालते, हळूहळू घालते अंदाज घेत, म्हणजे जास्त व्हायला नको. पण मला इथे 2 वाट्या परफेक्ट लागलेलं आहे. तुम्ही बघत असाल परफेक्ट असं पीठ तयार झालं 2 वाट्या ताकामध्ये. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासाकरता आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत आणि मग अर्ध्या तासाने आपण याची आंबील बनवणार आहोत. गोठळा मोडून प्लेन असं पीठ तयार आहे. तर अर्ध्या तासाने मी हे मोठं पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. आता मी इथे 2 वाट्या ताक वापरलं आणि आता इथे 3 वाट्या मी गंजामध्ये पाणी ओतून घेते आहे. 3 वाट्या पाणी आता मी गंजामध्ये उकडी आणण्याकरता ठेवलेलं आहे, पण तसं मी साईडला एका गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे लागलं आपल्याला वरून तर आपण याच्यामध्ये पाणी वापरू शकतो गरम. आता याला उकडी येईपर्यंत आपण इथे थोडंसं चवीपुरतं मीठ वापरणार आहोत.
आंबील हा थोडासा थंडावा देणारा पदार्थ आहे शरीराला, त्याच्यामुळे हा उन्हाळ्यामध्ये खाल्ला जातो. आमच्याकडे चैत्र महिन्यातली जी एकादशी असते त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आंबील आणि हरभऱ्याची उसळ, म्हणजे हरभऱ्याचे नवीन हरभरे आलेले असतात, नवीन हरभऱ्याची घुगऱ्या म्हणतात आमच्याकडे, ती हरभऱ्याची उसळ आणि आंबील केली जाते. आणि सगळ्यांच्या घरी आजूबाजूला आंबीलच्या वड्या आणि घुगऱ्या असा वाटलं जातं. पारंपरिक पदार्थ आहे हा, कालांतराने कमी होत चाललेला आहे, परंतु तुम्ही पण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आंबील एखाद्या वेळेस नक्की ट्राय करा. इथे मी मिरे टाकलेले आहे, 4-5 मिरे आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे आहेत. त्या मिऱ्यांचा फ्लेवर याच्यामध्ये थोडासा तिखटसर उतरतो, ती आंबील खायला छान लागते. इथे तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता आवडत असतील तर, पण मी काप नाही घालणार आहे, नंतर खोबऱ्याचा किस वापरणार आहे. तर उकडी आल्यानंतर जे पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं ते मी इथे घातलेलं आहे या पाण्यामध्ये. हे पाणी मी एक्स्ट्राचं उकळून म्हणजे गरम करून ठेवलेलं होतं, लागलं तर आपण वरून ओतू शकतो याच्यामध्ये, पण मला लागलं नाही, हे पाणी व्यवस्थित झालं. हे 3 वाट्या आपण पाणी ठेवलेलं होतं, या 3 वाट्यामध्ये आपली आंबीलची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झाली आहे. आता याला आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गोठळ्या होणार नाहीत. पीठ ओतल्यानंतर थोडा वेळ एकसारखं ढवळत राहायचं आहे. नंतर याला झाकण ठेवून एक 10-15 मिनटं मी मंद आचेवर शिजू दिलेलं आहे. बऱ्यापैकी आता आंबील घट्ट होत आलेली आहे, तुम्ही बघतच असाल. आता थोडीशी कडेने सुटायला लागलेली आहे. एक 5 मिनटं याला आणखी शिजायला लागतील. मंद आचेवर ही शिजू द्यायची आहे आपल्याला. जोपर्यंत गंजाच्या साईडला ती कडेकडेने सुटून येत नाही तोपर्यंत आंबील आपली तयार नाही आहे. आता परत झाकण ठेवून मी याला शिजू देणार आहे. तोपर्यंत आपण वड्यांसाठीची तयारी करून घेऊया. आपल्याला वड्या पाडायला ठेवायच्या आहेत, म्हणून एका मोठ्या ताटाला मी तूप लावून घेते आहे. इथे तुपावरती थोडंसं मी खोबरं किसून घालणार आहे, म्हणजे त्या वड्यांना वरून छान खोबरं दिसेल. किंवा काप करूनही टाकतात बरेच जण, आंबीलमध्ये काप दाताखाली असे आले की छान लागतात, पण मी किसून घातलेलं आहे. आता ही बाजूला बाकीची तयारी होईपर्यंत आंबील बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि वड्या पाडण्यासाठी ठेवते आहे. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार झाली म्हणजे आपल्या वड्या परफेक्ट पडतील. आता इथे मी संपूर्ण आंबील ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. हव्या तशा जाड बारीक वड्या आपण पाळणार आहोत.
पातळच घेतलेलं आहे मी पसरून. आता 10-15 मिनटं याला आपण फॅनखाली ठेवायचं आहे, म्हणजे अगदी 10 मिनटात आपल्या वड्या तयार होतील. 10 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते आहे. 10-15 मिनटानंतर आपण वड्या कट करून घेत आहोत. आता सुरीने आपण पाहिजे त्या आकारामध्ये याच्या वड्या कट करू शकता. तुम्ही बघत असाल किती छान असं सेट झालेली आहे आंबील. वड्या पण इझिली पडलेल्या आहेत. रंग पण खूप सुरेख असा आलेला आहे आणि खोबरं पण उठून आलेलं आहे त्याला. खालच्या साईडला आपण खोबरं टाकून ठेवलेलं होतं. अशा छान वड्या तयार आहेत. आता या वड्यांसोबत आपण आंबीलबरोबर आपण गूळ, तूप आणि दूध हे याचं कॉम्बिनेशन आहे. खूप छान लागते गुळाबरोबर ही आंबील. खूप छान अशा वड्या तयार आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्ली, रात्री बनवून तुम्ही जर ही दुसऱ्या दिवशी सकाळी खात असाल तर खूप छान अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.